ठाण्यामध्ये वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली आहे. Ghodbunder मार्ग तसंच ब्रह्मांड, कोलशेत, वर्तकनगर इथं मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी झाली आहे. सकाळी सकाळी वाहतूक कोंडी झाल्यामुळे ठाणेकरांना मनस्ताप सहन करावा लागतोय. Thane Ghodbunder रोड तसंच आनंदनगर सिग्नल इथं मल्टी एक्सेल ट्रक बंद पडलेला आहे आणि ते काढण्याचं काम सध्या चालू आहे आणि त्यामुळे trafficjam आहे. आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. विशाल, ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी झाल्याचं कळतंय, दृश्यांमध्ये दिसतंय लांब लांब रांगा लागलेल्या आहेत, काय नेमकं झालंय?
बरोबर आहे अनुपमा, आज सकाळपासूनच ठाण्याचा जो मुख्य मार्ग आहे, ईस्टर्न एक्सप्रेस हायवे असेल आणि Ghodbunder मार्ग असेल, या दोन्ही मुख्य मार्गांवरती सकाळपासूनच प्रचंड अशी वाहतुकीची कोंडी झालेली आहे. याचं मुख्य कारण हे आहे की Ghodbunder मार्गावरती एक भला मोठा जो ट्रेलर आहे तो अडकून पडला आहे आणि तो बाजूला करण्याचं काम सुरू आहे. मात्र आकाराने प्रचंड मोठा असल्यामुळे त्याला बाजूला करण्यात अडचणी येत आहेत आणि त्यामुळे जे आहे संपूर्ण शहरात आणि शहरांतर्गत सुद्धा ट्रॅफिक जे आहे ते अद्यापही जाम आहे. पर्यायी वाहतूक जी आहे ती ब्रह्मांड मार्गावरून वळवलेली आहे. मात्र याचा मनस्ताप जो आहे हा ठाणेकरांना सकाळी सकाळी होताना दिसतोय.
ठीक, विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून जरूर जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. विशाल वैद्य आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. ठाण्यामधली दृश्य आपण पाहतोय. तर डीसीपी राठोड सर आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून आणखी माहिती जाणून घेऊया. पोलीस उपायुक्त आहेत. सर, काय नेमकं झालंय? ठाण्यामध्ये प्रचंड मोठी मोठी वाहतुकीची कोंडी झाली आहे, कधीपर्यंत वाहतूक इथली सुरळीत होईल, काय एकंदरीत अंदाज आहे?
आता जो मेन अडथळा होता तो पूर्णपणे निघालेला आहे. मी व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे. बेसिकली आनंदनगर सिग्नल या ठिकाणी ब्रिजचे काम चालू आहे, तिथं सिंगल लेन आहे. त्या ठिकाणी एक मल्टी ॲक्सल ट्रक बंद पडला होता आणि त्याच्यामध्ये माल खूप जास्त असल्यामुळे त्याला मागे पुढे हलवता येत नव्हतं, त्यामुळे तो मोठा चॅलेंज होता. त्याच्यातला माल खाली उतरून आता आम्ही एका जेसीबीच्या मदतीने तो पूर्ण ट्रक जो आहे तो बाजूला काढलाय आणि ट्रॅफिक मुव्हिंग आहे. पुढच्या पंधरा ते वीस मिनिटात पूर्ण क्लिअर होऊन जाईल. समजले का?
निश्चितच अगदी दिलासादायक बातमी आपण दिली. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पोलीस उपायुक्त आपल्याबरोबर होते राठोड सर. ठाण्यामध्ये वाहतुकीची प्रचंड वाहतुकीची कोंडी झालेली होती, मात्र आता ही वाहतूक कोंडी फुटलेली आहे. या ठिकाणी मल्टी एक्सेल ट्रक बंद पडलेला होता, त्यातलं सगळं सामान बाहेर काढून त्यानंतर त्याला बाजूला करण्यात यश आलेलं आहे. मात्र सकाळी सकाळी वाहतूक कोंडी झाल्यामुळे ठाणेकरांना मनस्ताप बराच वेळासाठी सहन करावा लागला होता. आता वाहतूक सुरळीत झाली आहे.
Zee चोवीस तास.